उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय सहकारी, शेतकरी संघटनेचे सतीशराव काकडे, अनेक मान्यवर आहेत. अरे शांत बसा ना. अरे तिथं आवाज येत नाही. स्पीकर कुठे? स्पीकरवाला कुठे आहे? स्पीकर एक्सक्यूज, एक मिनिट. अहो तिथं आवाज जात नाही हो, इथं पण आवाज जात नाही. एक मिनिट, एक मिनिट, आवाजाची व्यवस्था करा ना. असं काय करताय? अरे थांबा रे, तुम्ही जरा तुमचा आवाज कमी करा म्हणजे माझा आवाज येईल. इथं पण करा ना, इथं आता येतोय का? इकडे येतोय का? अरे फिरव ना बाबा, काय फिरवायचं ते. जरा शांत बसा प्लीज, शांत बसा. आपल्याला 6 वाजता थांबायचंय. पुन्हा काही बोलणं राहिलं तर पुन्हा म्हणाल दादा तर बोललाच नाही. तर आवाज येतोय का हो? 2-3 स्पीकर लावायला काय झालं होतं? तिथं दुसरा आहे का? हॅलो, आवाज आला तुम्हाला? आला? अहो, मागाशी द्यायला काय झालं होतं? मित्रांनो, ह्याच्यामध्ये चुकून माझ्या मित्रपक्षांचा कुणाचा नाव घ्यायचं राहिलं असेल, कारण मी आज 4 सभा संपून डायरेक्ट इथं आलोय. मला सगळे सहकारी दिसत आहेत, परंतु मला कुणाचाही त्या ठिकाणी अवमान करायचा नाही. तुम्ही सगळे महायुतीचे सन्माननीय इथं उपस्थित असणारे माझे पदाधिकारी, माझे तमाम बारामतीकर, बारामती तालुक्यातून आलेले माझे सगळे बांधव, त्याच्यामध्ये भगिनी, माझे पत्रकार मित्र, सर्व बंधू भगिनी आणि माझ्या सहकाऱ्यांनो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, अरे थांबा रे, 20 तारखेपर्यंत जोर राहू दे रे जरा तुझा, जरा थांब ना बाबा. त्यामध्ये आपल्या नेहमीच्या मैदानावर आपण आपली सांगता सभा घेतोय. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता जिजाऊ मासाहेब, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, या सर्व महामानवांना आमच्या सर्व अतिशय आम्ही त्यांना वंदन करतो, त्यांना अभिवादन करतो. बारामतीचा आपला आराध्य दैवत श्री सिद्धेश्वर, त्याचबरोबर श्री काशी विश्वेश्वर, आपल्या माळावरच्या देवीच्या चरणी देखील मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या समोर नतमस्तक होतो. आजचा दिवस खरं तर माझ्या आजपर्यंतच्या आयुष्यातला फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण बारामती विधानसभा मतदारसंघाच्या सार्वजनिक निवडणुकीसाठी महायुतीचा अधिकृत उमेदवार या नात्याने मी तुम्हाला बारामती